आता हे सरपंच, उपसरपंच, सदस्य बिदस्य 13-13 लाख रुपये घालून 3-3 मतांना पडा जातात, पण तेवढ्याच मापात सकाळी गावात येतात. यांना 13 लाख गेल्याचं काही वाटत नाही, गावानं गेम केल्याचं काहीच वाटत नाही. ते उलटे म्हणतात जनतेने दिलेला कौल आम्ही स्वीकारायला तयार आहे. काय मोठी माणसं आहेत, भिकारी, पण मनाने किती ते वरून म्हणतात पुढच्या 5 वर्षांनी त्यांचं मागच्या नीट होत आहे. माणसं तुमच्या पाया पडून सांगतो, सगळं खचू द्या, मन खचू देऊ नका. हे सगळं तुम्ही हॉस्पिटलमध्ये जर गेले ना मला 60% लोक मनोरुग्ण आहेत. आणि अटॅक बिटॅक शुगर बिगर यायचं काय काम आहे लोकांना? कशाला शुगर पाहिजे, कशाला पांढऱ्या पेशी नाटक पाहिजे? मानसिक तणाव आहे लोकांना, मानसिक तणाव. आता यात जर डॉक्टर आणलं ना इथं, डॉक्टरांनी एवढे मंडपातले जर चेक केले ना, 20 लोक येले निघतील याच्यात. आता आणि तुम्ही तपासून पहा, यातल्या 15-20 जणांना तर नक्की मनोरुग्णाच्या गोळ्या आहेत. गोळ्या खाण्याशिवाय झोपू शकत नाही. का? माणसाचं मानसिक संतुलन डॅमेज झालं, डॅमेज. आणि माणसाचं मन खचलं तर जग खचलं. म्हणून कधी ध्यानात ठेवायचं, तुमचं कुटाळं करणारी, तुम्हाला नाव ठेवणारी आणि तुमच्या कमेंट्स करणारी लोक पाहिजेच. इतके कर्ज आहे त्यांच्यावर, त्यांच्यापेक्षा बँकेचं शिपाई श्रीमंत आहे. हा, इतके श्रीमंत आहे, इतके कर्ज आहे, पण तरी त्यांचा कॅशरी बँकेत नेला, ते म्हणते पाहुण्याचं नांगरायचं. आता पाहुणा भाड्याच्या घरात राहतो. महिला म्हणतात तुम्ही उत्तर द्या मला, श्रीमंताच्या बाईल्या गळ्यात टोटल खोटं सोनं आहे, खोटं खोटं सोनं, सोनं खाख खोटं आहे, पॉलिश केलेलं. तुम्ही खोटं म्हणा, लबाड बोलू नका. तुम्ही म्हणाल नाही. एका गरीबाच्या बाईनं शेळ्या बकर कोंबडे विकले आणि 3 तोले सोनं केलं, तिथं ओरिजिनल खरं आहे आणि दोघी एका कार्यक्रमाला येऊन बसल्या. तुम्ही कोणत्या सोन्याला खरं म्हणा? श्रीमंताच्या बायकोच्या. आता ती यालपाटाचीच बायको आहे आणि सोनं तीच यालपाट आहे मुला, आणि तिथे सोनं आहे लबाड आहे, तरी तुम्हाला ते बोला बोला खरंय. आणि ह्या बिचारीनं कोंबड्या इकून 3 तोळे केलंय, तुम्हाला ते खोटे. कारण तुमचं काय म्हणणं आहे, गरीबाची बाई सोनं घेऊ शकत नाही, तिनं लोकांनी माना म्हणून पॉलिश केली आणि हिचं अख्खं सोनं खोट आहे.
तरी तुम्हाला ते एवढंच पाठ करायचं कीर्तन. सोनं तिचं खोटं आहे पण तुम्हाला ते खरंय. स्तुती प्रिय माणसं समाजात प्रिय असतात. स्तुती प्रिय जी माणसं आहेत ना, दुसऱ्याची लाल करणे, नको त्याचं कौतुक करणे. हा या या या, आता तुम्ही एवढे माझ्या पुढे बसले, आता एखादा मोठा माणूस आला, तुम्ही लगेच म्हणा सारखा सारखा बसू. तुम्ही लाचार लोक आहात. मग तुम्ही तुमचा स्वाभिमान विकणार. आणि जी आता आपल्यासारखं ते कसं आहे, आपण 96 पुढे आहे, खानदान माणसं आहेत. आपल्याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटं चाटून जगायची सवय. तसंच आहे, पण आपण आपलं छत्रपतीचं रक्त आहे, आपलं रक्त शरबत आहे का? पहा आता काय माहिती, आपलं रक्त काय आपलं 96 पुढे रक्त आहे, छत्रपतीचं रक्त आहे आपलं. आपल्याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटं चाटून जगायची सवय नाही. सगळं विकायची सवय आहे, पण स्वाभिमान विकायची सवय नाही. आणि जी माणसं छत्रपतीच्या रक्ताची असतात ती वाकत नाही, वाकत नाही. त्यांना वाकायची काही. जी लाचार आहेत ते लाचार झाल्याशिवाय जगू शकत नाही. कसे जगते ते, त्यांचं रक्तच वेगळं आहे ना. आता ही मांसाहार करणारी जी लोक आहेत, ही खांड खोंड खाणारे, हे धार्मिक किती जरी झाले ना तर रस्सा पाहिल्यावर जीभ काढणारच ना. मग ते देवळात झोपू द्या, त्याने देव बोकांडी घेऊ द्या, देवाला देणगी देऊ द्या. अहो ती माणसं ती आहाराची आहे ना, आहाराची आहे ना. वारा कधी ढगाला घाबरत नाही आणि कोल्हा कधी शियाला झोपत नाही. त्याला मोठं व्हायचंय, त्याला मागच्या वळून पाहायचं नाही. वाक्य सांगू का, जी दगड घाव सहन करतात तीच दगड मूर्तीला कामा येतात. जी दगड घाव सहन करीत नाही त्याचा उपयोग पायात घालायला होतो, नाही तर पायरी करायला होतो. जसं तुम्हाला मोठं व्हायचं असेल, विश्वात जेवढी जेवढी संत झाले सगळे संत समाजाच्या त्रासातूनच संत झाले. खरं का खोटं? आणि त्यांनी जर तुम्हाला खरं सांगू, बंबाजी जर नसता आणि रामेश्वर जर नसता, तुकाराम बाबाची किंमतच वाढली नसती. आता हे तुम्ही एवढे मंडप भर माझ्यापाशी बसले, तुम्ही मला चांगलंच म्हणणार आहे का? नाही. आणि माझं तुमच्यापाशी कुठलं काय? तुम्ही चांगलं म्हणा अथवा न म्हणा, तुम्हाला चांगलं सांगणं आमचं. बंबाजी जर नसता आणि काम पुरा झाला की लोप तयार होतो. लोप. महिला मंडळ, तुम्ही एक तोळा सोनं केलं, तुमची जाव जर तुमच्यावर जळाली नाही ना तर तुमच्या सोन्याला किंमत नाही.
मग अजिबात किंमत नाही. तुम्ही तिच्या देखत असं वरच काढून टाकायची. तिची नुसती आग झाली पाहिजे, आग नाही नुसता धूर झाला पाहिजे. तिचा जितका धूर होईल तितकं सोनं टिकल आपलं. आणि तुमच्या सोन्यावर जर तुमची जाव जळाली नाही, तुमच्या सोन्याची किंमत काय? काहीच किंमत नाही. तिला पाहिल्यावर सोनं वर काढून ठेवायचं, ती अशी पाहत राहिली पाहिजे. आणि उलट तिला पाहिलं म्हणायचं आता 10 जोडे टाकले बनवायला, ती जेवणारच नाही.